नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बोट नेकमध्ये बघणार आहोत बेचाळीस साईजचा ब्लाऊज कटिंग. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आपण सगळ्यात अगोदर माप बघूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची घ्यायची. उंची तुम्ही आवडीनुसार घेऊ शकतात. आता कस्टमरची उंची साडेतेरा इंच आहे, तर आपण त्याच्यामध्ये एक इंच मिक्स केलाय, म्हणजे साडे चौदा इंचावर आपण एक मार्किंग केली. तुम्ही जास्त कमी घेऊ शकतात, परत एकदा सांगते. आता एक मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा एक लाईन आखून घ्यायची. आता शोल्डर जेवढं आलं त्याच्या निम्म आपल्याला घ्यायचे. तर शोल्डर आले सोळा इंच, तर आपण आठ इंचावर एक मार्किंग करून घ्यायची. आठ इंचावर मार्किंग केल्याच्या नंतर आपण चार इंचावर एक मार्किंग गळ्यासाठी करायची. आपण हा पाठीमागचा भाग कट करतोय, तर आपण चार चार इंचाचा एक बॉक्स तयार करायचा आहे. म्हणजे आपण हे चार इंच घेतलं आणि असं पण आपल्याला चार इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे. तर आपण परत एकदा चार इंचावरच घेऊया, बघूयात. आणि नंतर आपण याला आकार द्यायचा. जास्त गोल पण आकार द्यायचा नाही, आकार देताना थोडासा व्यवस्थित द्या. आता आपल्याला ही लाईन सरळ घ्यायची. परत एकदा आपण आठ इंचावर एक पॉईंट देऊ. म्हणजे आपण हा जे माप घेतले आठ इंच शोल्डर, तर हे पण आपण सरळ लाईन येण्यासाठी आपण ह्या आठ इंचावर एक परत मार्किंग केली. आता आपल्याला काय करायचंय, अर्धा इंच किंवा पाऊण इंच आपल्याला उतार द्यायचा आहे. उतार कंपल्सरी द्या, तरच बोटनेक ब्लाऊज हा फिनिशिंगला व्यवस्थित बसन. आता शोल्डरमध्ये कमी जास्त होऊ शकतं, तर माझं जे आठ आले तुमचं आठच येईल असं काही नाही, तर तुम्ही शोल्डर चेक करा अगोदर, त्याच्यानंतर मग तुम्ही आठ इंच हे माप टाका. आता मोंढ्यासाठी आपण खालच्या लाईनपासून चेक केले तर सव्वा सहा इंच आपला मोंढा आलाय, तर सव्वा सहाच वरच आपण एक पॉईंट दिला. आता आपल्याला काय करायचंय, छातीचा चौथा भाग काढायचा आहे. तर साडेदहा घडी येते चौथा भाग बेचाळीस साईजला एक पॉईंट द्यायचा. दोन इंच आपण शिलाई मार्जिन ठेवली. नंतर आपण याच्यामध्ये काय करूया, लाईन आखून घ्यायची. आता आपली ही लाईन आहे जी आपली मेन लाईन आहे. पुन्हा एकदा आपल्याला अर्धा ते पाऊण इंच पाठीमागे यायचं आहे. आपण ती लाईन परत आखून घेऊ. ह्या लाईनपासून आपण खाली आलोय, उतार जिथून दिलाय आपण तिथपासून. नंतर आपण एक लाईन आखून घ्यायची बरोबर मधोमध. आता दीड इंचावर मी एक पॉईंट दिला आणि आपल्याला नंतर मोंढ्यासाठी आकार देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने आपण मोंढ्याला आकार दिला आणि फ्रंट मोंढ्याला आकार द्यायचा आहे आपल्याला एक इंचावर.
आता कंबर आहे कस्टमरचा साडे चौतीस इंच, तर साडे चौतीस इंच जे असेल त्याच्यात चौथा भाग काढायचा आहे, प्लस अडीच इंच मिक्स करायचं आहे. किंवा हे साडेबारा इंच माप बसतंय तर आपण बारा इंचावर जरी मार्किंग केली आणि त्याच्यानंतर परत आपल्याला दीड इंचावर पाठीमागं मार्किंग करायची, असं जरी केलं तरी पण एकदम परफेक्ट ब्लाऊज हा येऊन जातो. आता हा आपला पाठीमागचा भाग पूर्ण झालाय, तर आपण याची करणार आहोत कटिंग. तर जो उतार आहे तो पण आपल्याला लगेच देऊन घ्यायचा आहे. खूप कमी वेळामध्ये आपण फुल साईजची कटिंग केली. हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. तर बघूयात आता आपल्याला काय करायचंय. आता हा थोडासा खराब कपडा आहे तर आपण समोरच्या बाजूने ठेवू. आपल्याला उंची पुरती का नाही आपल्याला चेक करूया आपण अगोदर. उंची पुरत नाही याच्यामध्ये. एक मिनिट, आपण परत एकदा घडीमध्ये थोडासा बदल करू. अशा पद्धतीने जर घडी घेतली तर नक्कीच लक्षात येऊन जाते का पुरतोय कपडा आपल्याला. आता मी तुम्हाला सांगते, जसं आहे तसं आपल्याला आखून घ्यायचंय आणि उंचीमध्ये आपल्याला एक इंच जास्त घ्यायचंय. तर जी उंची आहे त्याच्यामध्ये आपण एक इंच जास्त घेऊ. लाईन आखून घेतली मी. आपल्याला आता फ्रंट भाग काढायचा आहे. आता जसा कपडा आहे तसा आपल्याला एकदम परफेक्ट घ्यायचा आहे. आता जो खराब कपडा होता आपण तो सगळा काढून टाकायचा आहे आपल्याला. आणि नंतर जसं एकदम परफेक्ट असं आपल्याला कटिंग करायची. जो उतार आहे तो पण आपण दिलाय. आता आपण हे उचलून ठेवू. आता उचलून ठेवले आणि नंतर आपल्याला अर्धा इंचावर मी आतमधून एक आकार देऊन घेणार. आता एक कटिंगमध्ये आकार व्यवस्थित येऊन जाईल. आता बघूयात, हा भाग मी माझ्याकडून करते म्हणजे माझ्या लक्षात येऊन जाईल. आता हा झाला आपला फ्रंट भाग. आता आपल्याला गळा घ्यायचा आहे साडेसहा इंचाचा. हा फ्रंट नेक आहे तर साडेसहा इंचाचा घेतलाय. तुम्ही तुम्ही जास्त कमी घेऊ शकतात. वरती मी चार इंच घेतले तर खाली पण मी चारच इंच घेतले. आणि त्याच्यानंतर एक सरळ बॉक्स करून घेतलाय आणि मी नॉर्मल गोल पण गळा घेतला नाही, थोडासा you type घेतलाय. अशा पद्धतीनेच घ्या, छान वाटून जाईल. किंवा तुम्हाला जर गोल घ्यायचा असेल तर तुम्ही पाच इंचाचा तरी गळा घ्या, कारण हा जास्त ब्रॉड असल्यामुळं परत खराब व्हायला नको. तर मग मी काय केलंय, जास्त डीप न घेता नॉर्मल आपण यू घेतलाय. आलं लक्षात? आता सगळ्यात अगोदर आपल्याला बेल्ट बेल्ट उंची घ्यायची.
आपण बघूयात कस्टमरचं जे माप आहे त्यानुसार आपल्याला सगळे माप टाकायचे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे. सव्वा अकरावर टक्स पॉईंट आलाय, कस्टमरच्या अंगावर आपण माप घेतलंय आणि पावणे पाच इंच आपला आडवा टक्स येईल, आडवं माप येईल आणि हे माप आपल्याला सरळ इथपर्यंत घ्यायचंय. जो आपला टक्स आला सव्वा अकरा इंचाचा, बघू शकतात अशा पद्धतीने. आता ही लाईन आपण जे एक इंच जास्त माप घेतले त्याच्यामध्ये एक इंच ही लाईन आपण खाली घेतली. आता हा जो कपडा आहे हा पूर्ण एक्स्ट्रा कपडा आहे, तर आपण हा पूर्ण कट करून टाकणार. आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे, तर आपण टक्स किती घेणार, तीन इंचाचा घेऊयात आपण टक्स. आपण अगोदर इकडं किती कपडा उरतोय, अडीच इंच आहे, तर आपण अडीचचाच घेऊ, काय हरकत नाही. अडीच इंच घेतलाय आणि अर्धा इंच आपण इकडच्या बाजूने घेऊ, म्हणजे आपला पूर्ण तीन इंचाचा टक्स होऊन जाईल. आता जे आपण इकडं अर्धा इंच घेतले तेच आपण अर्धा इंच इकडच्या बाजूने घेऊ आणि अर्धा इंच जे घेतले आपण ते आपण सरळ एक लाईन आखून घ्यायची. मग गळ्यापर्यंत आपण अर्धा इंच सरळ आखून घेतले. आता आपल्याला काय करायचंय, हा टक्स हा जो आहे तीन आपण अडीच इंचाचा घेतला, हा सरळ खाली घ्यायचा. म्हणजे बघू शकतात हा जे आपण आलाय ह्या लाईनला आलाय बरोबर. आता हे अडीचचं माप बरोबर बसले, तर आपण थोडंसं इकडं शिवण्यापुरतं बाहेर जाऊया आणि नंतर तिरकी एक लाईन आखून घेऊ. तिरकी लाईन आखल्याच्या नंतर आपण हा टक्स वरती घेऊया, वरच्या लाईनला जी आपली उंचीची लाईन असेल. आणि आणि नंतर मग आपल्याला काय करायचंय, आपला हा अर्धा इंचाचा टक्स आहे हा आपण खाली घेऊया. अशा पद्धतीने जवळजवळ आपला हा प्रिन्सेस ब्लाऊज हा एकदम व्यवस्थित पूर्ण झालाय. तर आपण याला वन टक्सचा पण करू शकतो किंवा प्रिन्सेस पण करू शकतो. तर काही नाही समजलं तर कमेंट करा, कमेंटनुसार नक्की व्हिडिओ बनवला जाईल. आता आपण याची करूयात कटिंग. आता बाही कटिंग कशी करायची, तर याच्या अगोदर मी तुम्हाला हर एक ब्लाऊज नंतर बाही कटिंगचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर घडीनुसार आपण बाही कटिंग करायची, तर याचं पण जेवढं माप बसेल त्यानुसारच आपल्याला घडी करायची. लगेच मी गळा पण कट करते.
एकदम सोप्या पद्धतीने आणि सिंपल पद्धतीने हा ब्लाऊज कटिंग आहे. तुम्ही पण कुठलाही ब्लाऊज असू द्या, छोटा असू द्या किंवा मोठा असू द्या, बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का मोठा ब्लाऊज असल्यावर शोल्डर व्यवस्थित बसन का प्रश्न पडतं, किंवा शोल्डर उतरन का, मुंड्यात व्यवस्थित येईन का, तर काहीच हरकत नाही. तुम्ही जर ह्यानुसार ब्लाऊज कटिंग केली तर एकदम परफेक्ट असं मापं बसून जातील. काही जर अडचण आली तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी अगोदर पण पेपर कटिंगचा बेचाळीस छातीचा प्रिन्सेस बोटनेकमध्ये मी दाखवला आहे, तर मी त्याचाच एक भाग जपून ठेवलेला आणि बघू शकतात. तर त्याला मी गळा असा बनवणार. तर मग हे माप आणि ते माप माप एकदम परफेक्ट आहे. तुम्ही कसंही ठेवलं तरी एकदम परफेक्ट आहे, कुठेही कमी जास्त अजिबात नाही. तर मग मी काय करणार, याला गळा असाच बनवणार जो मी तुम्हाला कार्डशीट पेपरवर दाखवला असा पानमध्ये. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.